आज आपण घरच्या घरी छान अशी खुसखुशीत खारी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या खारीला भरपूर अशा लेयर्स पडलेल्या आहेत, भरपूर पदर सुटलेले आहेत आणि छान पातळ अशी खारी या ठिकाणी विकत जशी मिळते तशीच तयार झालेली आहे. तर बघा, अगदी मस्त लेयर्स पडलेले आहेत, छान खुसखुशीत आहे आणि ही खारी अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये आपण बनवणार आहोत आणि कमी मेहनतीमध्ये बनवणार आहोत. चपात्या बनवायला तरी वेळ लागतो, परंतु खारी अगदी झटपट तयार होते. चपात्या बनवणं तरी अवघड आहे, परंतु खारी त्याच्यापेक्षा अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी तयार होते. छान गरमागरम चहासोबत ही खारी आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर खारी बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे मैदा. तर या ठिकाणी मैदा घेण्यासाठी तुम्ही कुठल्याही वाटीचा वापर करू शकता. तर या ठिकाणी माझ्याकडे मेजरमेंट कप आहेत म्हणून मी त्याच्याने घेते. तर या ठिकाणी 250 ग्रॅमचा हा एक कप आहे, तर 2 कप मी या ठिकाणी मैदा घेतलेला आहे. आता मैद्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकून घेऊया. मिठामुळे खारीला छान चव येते. मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आता 2 चमचे या ठिकाणी आपल्याला तेल टाकायचं आहे. तर आपण स्वयंपाकाला जी तेलामध्ये पळी वापरतो त्या पळीने मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि ओवा टाकायचा आहे, 1 मोठा चमचा ओवा टाकायचा. आणि पळी नसेल तेलाची तर तुम्ही भाजीसाठी जो चमचा वापरतात त्या चमच्याने जर मोठा असेल तर 2 चमचे टाकायचे, लहान असेल तर 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. तेल, ओवा आणि मीठ मैद्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आणि मग पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना खूप सैल नाही, खूप कडक नाही, मीडियम असं पीठ या ठिकाणी आपण खारीसाठी भिजवून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग एक तर सैल होतं पीठ, म्हणून थोडं थोडं पाणी टाकत मीडियम असं खारीचं पीठ या ठिकाणी मी मळून घेतलेलं आहे. आणि छान असा या ठिकाणी खारीचा एक गोळा, पिठाचा खारी तयार करण्यासाठी जे पीठ भिजवून घेतलेलं आहे त्याचा छान गोळा तयार झालेला आहे. आता हे पीठ आपण बाजूला ठेवून देऊया आणि खारी छान खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे. याला साठा देखील म्हटलं जातं. तर त्याच्यासाठी एका रिकाम्या वाटीमध्ये मी 1/3 कप कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 1/3 कप मैदा घ्यायचा आहे आणि 1/3 कप आपल्याला या ठिकाणी तेल घ्यायचं आहे, जे आपण रोजच्या स्वयंपाकासाठी वापरतो तेच तेल. कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि तेल 1/3 कप घेतलेला आहे.
आणि जर तुमच्याकडे कप मेजरमेंटचे कप नसतील तर तुम्ही या ठिकाणी ज्या वाटीने तुम्ही मैदा घेतलेला आहे त्या वाटीने पाव वाटी कॉर्नफ्लॉवर, पाव वाटी मैदा आणि पाव वाटी तेल सर्व व्यवस्थित एका वाटीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने तेलामध्येच मिक्स करायचं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. तर या ठिकाणी आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण खारी बनवायला सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा थोडंसं पीठ मळून घ्यायचं छान असं रगडून रगडून, म्हणजे छान असा गोळा प्लेन असा गोळा या ठिकाणी आपला तयार होतो. आता ह्या एका गोळ्याचे मी 4 भाग करणार आहे. तर 4 भाग करून घेऊया. आधी थोड्याशा छोट्या क्वांटिटीमध्ये बनवायचं आणि मग जर तुम्हाला छान जमली रेसिपी तर मग तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये नंतर बनवू शकतात, पण खूप जास्त बनवायचं नाही अगोदर. तर सगळे एका गोळ्याचे 4 समान भाग करून घेतले आणि आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे, म्हणजे याची एक छान पारी तयार करायची आहे. तर थोडंसं मैदा लावून पारी तयार करून घेऊया. तर पारी मोठी लाटणार आहे त्याच्यामुळे मी किचन ओट्यावरच लाटत आहे. तुमच्याकडे मोठं कोळपाट असेल पण कोळपाटापेक्षा तुम्ही किचन ओट्यावरच लाटा किंवा मग परात असते आपली मोठी त्याच्या मागे लाटलं तरी देखील चालेल. छान अशी पारी या ठिकाणी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता ही पारी खूप पातळ न करता थोडीशी मीडियम लाटून घ्यायची, नंतर आपण पुन्हा आणखीन लाटणारच आहोत. तर या ठिकाणी बघा, मीडियम आकाराची अशी पारी तयार करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने चारही गोळ्यांच्या आपल्याला चारही पाऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशा आता मी जशी लाटली आहे अशाच पद्धतीने मी आता बाकीचे उरलेले जे 3 गोळ्या आहेत त्याच्या देखील अशाच पाऱ्या लाटून घेणार आहे. तर बघा, ही एक पारी तयार आहे. आता दुसरी पारी देखील तशाच पद्धतीने थोडासा मैदा लावून आपण लाटून घेणार आहोत. दुसरी देखील तयार झालेली आहे आणि अशाच पद्धतीने चारही पाऱ्या या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत एकसारख्या. चिपकायला नको म्हणून थोडासा कोरडा मैदा तुम्ही टाकू शकतात प्रत्येक पारीनंतर, पण माझ्या काही चिपकल्या नाहीत एकमेकांना. थोडा मैदा टाकला तर मग एकमेकांना चिपकणार नाहीत. आता जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आपण, ही पेस्ट आता ह्या संपूर्ण पारीला लावायची आहे. ह्या पेस्टमुळे काय होतं की खारीला छान असे लेयर्स पडतात, पदर सुटतात आणि अगदी मस्त खुसखुशीत अशी खारी या ठिकाणी आपली तयार होते. तर संपूर्ण पेस्ट पारीला लावून घेतलेली आहे. संपूर्ण पारीला लावून घ्यायची आणि लावून घेतल्यानंतर, पेस्ट लावून घेतल्यानंतर आता दुसरी जी पारी आहे लाटलेली ती टाकायची आहे याच्यावर. तर दुसरी पारी याच्यावर ठेवूया आणि ह्या पारीला देखील पुन्हा आणखीन जी तयार करून घेतलेली पेस्ट आहे ती टाकायची आहे. याला साटा देखील म्हटलं जातं. तर ही पेस्ट आता पुन्हा आणखीन ह्या पारीला लावून घेऊया. अशा 2 पाऱ्या या ठिकाणी आपण एकमेकांवर ठेवलेल्या आहेत. आता यांना दुमडून घ्यायचं आहे छान खारीला लेयर्स पडण्यासाठी. तर अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने त्याच्या घड्या घालायच्या आहे.
आता तिकडचा भाग इकडे आणि इकडचा भाग मध्यभागी, आणि पुन्हा आणखीन हे एकमेकांवर ठेवलं तर जास्त पदर पडतील या ठिकाणी. माझ्या तेव्हा लक्षात नाही आलं. तर आता आपण थोडा मैदा टाकून हे लाटून घेणार आहोत. तर चौकोनीच लाटायचं. आता हे दोन भाग जे दिसत आहेत ना ते एकमेकांवर ठेवून मग लाटायचं, मग अजून जास्त याला पदर सुटतात खारीला. आता आपण हे पातळसर लाटून घेणार आहोत. पारी ही जी आहे ही पातळ लाटायची, ही मीडियम नाही ठेवायची, पातळ लाटायची, म्हणजे खारी देखील छान पातळ लेयरची तयार होते, खुसखुशीत तयार होते. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी ही पारी आपण पातळ लाटून घेणार आहोत. चौकोनीच आकार देत जायचा, जसं आपण सुरुवातीला दुमडून घेतल्यानंतर त्याला चौकोनी आकार होता त्याप्रमाणे लाटत जायचं. तर बघा बरीचशी मोठी या ठिकाणी पारी तयार झालेली आहे, पातळ लाटून घेतलेली आहे चौकोनी. आता आपण जसा खारीला चौकोनी शेप असतो, चौकोनी आयताकृती, त्याप्रमाणे आपण आता यांना कट करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी छोट्या छोट्या तयार करायच्या, छोट्या छोट्या तयार करू शकता किंवा तुम्हाला हातात धरण्यासाठी आपल्या मोठ्याच खारी असते आयता आकार, तशा पद्धतीने आपण कट करून घेऊया. तर आता 3 समान भाग करू याचे, म्हणजे छान जसे खारीला आकार असतो तसाच आकार येईल. तर बघा या ठिकाणी जी पारी आहे ती कट करून घेतलेली आहे. आता ह्या सर्व ज्या खाऱ्या कट केलेल्या आहेत त्या एका ताटामध्ये काढून घेऊ. आणि खारी तळण्यासाठी एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, तरी पण तेल गरम झालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी थोडंसं पीठ टाकून बघायचं. पीठ जर छान फुलून वर आलं की मग समजायचं तेल गरम झालेलं आहे. तेल मात्र चांगलं गरम करायचं आणि खारी तेलात सोडायची आणि गॅस कमी करायचा किंवा मीडियम करायचा आणि मग छान खारी फुलून वर येते. आता जेवढ्या कढईमध्ये मावतील तेवढ्या खाऱ्या तुम्ही या ठिकाणी तळण्यासाठी टाकू शकतात. तर बघा या ठिकाणी हळूहळू कमी ते मीडियम गॅसवर छान अशी खारी फुलून येते, मस्त त्याला लेयर्स पडतात खारीला आणि छान खुसखुशीत खारी तयार होते. ही खारी छान मीडियम ते कमी गॅसवर अगदी गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा हळूहळू छान त्याला लेयर्स पडलेले आहेत, त्याचे पदर्स वेगवेगळे झालेले आहेत. जशी आपण विकतची खारी आणतो तशीच खारी या ठिकाणी तयार झालेली आहे. विकत खूप महाग झालेली आहे आता खारी. घरच्या घरी तुम्ही भरपूर खारी बनवू शकतात तेवढ्या पैशांमध्ये. तर बघा मस्त असा बदामी कलर आलेला आहे. अजून थोडासा आपण याला तेलामध्ये तळणार आहोत, म्हणजे छान असा अजून रंग येईल खारीला.
गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण खारी काढून घेणार आहोत. आता ही खारी तुम्ही टिश्यू पेपरवर ठेवली तरी देखील चालेल, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते सुद्धा निघून जातं. सर्व खारी काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सगळ्या खाऱ्या आपण तळून घेणार आहोत. आता दुसऱ्या खाऱ्या देखील मी तेलामध्ये सोडलेल्या होत्या आणि त्या देखील छान अशा गोल्डन कलरवर मी तळून घेतलेल्या आहेत. सर्व खारी तळून घेतलेली आहे आणि मस्त पदर सुटलेली छान अशी खुसखुशीत आणि अगदी चविष्ट घरच्या घरी स्वच्छ पद्धतीने आपण खारी तयार केलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा घरच्या घरी अगदी छान स्वच्छ पद्धतीने आणि अगदी स्वस्तात मस्त कमीत कमी साहित्यामध्ये खारी तयार करता येईल. बघा, भरपूर असे पदर सुटलेले आहेत आणि अगदी छान खुसखुशीत अशी खारी तयार झालेली आहे. चहामध्ये खाण्यासाठी छान खमंग खुसखुशीत खारी तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.